महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
uran nagarpalika हद्दीतील सिद्धार्थनगर बदामवाडी येथील अनुसूचित जातीच्या वस्तीत गेले अनेक महिने साफसफाई केली गेली नाही. नाले, शौचालय स्वच्छ न केल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य झाले. तसेच शौचालयाचे दरवाजे तुटल्याने नागरिकांची गैरसोय होत आहे. अनुसूचित जातीच्या नागरिकांना त्रास होण्याच्या हेतूने एका बिल्डरने सिद्धार्थनगर बदामवाडीच्या नागरिकांची वापरण्यात येणाऱ्या विहिरीमध्ये दगड माती टाकल्याने विहिरीचे पाणी घाण करून पाणी वापरण्यायोग्य ठेवलेले नाही. बिल्डरने नगरपालिकेच्या आरक्षित जागेत अनधिकृत बांधकाम केले आहे व करीत आहे. याकरिता एमएसईबीच्या अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन बांधकामाच्या ठिकाणी असलेली इलेक्ट्रिक डीपी हटवून अनुसूचित जातीच्या लोकांना त्रास व इजा होईल या हेतूने सिद्धार्थनगर बदामवाडी येथे जाणाऱ्या येणाऱ्या रस्त्याच्या बाजूला इलेक्ट्रिक डीपी बसवले आहे. या अनुसूचित जातीच्या लोकांना होणाऱ्या त्रासाबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष संजय गायकवाड यांनी उरण नगर परिषदेचे मुख्य अधिकारी समीर जाधव तसेच एमएसईबी उरणच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्याकडे डीपी हटवण्याबाबत तक्रार केली आहे. यात नाले, शौचालय, विहीर त्वरित स्वच्छ करावे तसेच शौचालयाचे दरवाजे बसवावेत व सामाजिक वापरण्यात येणारी विहीर स्वच्छ करून विहिरीचे पाणी शौचालयासाठी वापरण्यात येण्यासाठी पाईपलाईन टाकण्यात यावी. तसेच सिद्धार्थनगर बदामवाडी येथील अंतर्गत पायवाट रस्ता नवीन करण्यात यावा. सिद्धार्थनगर बदामवाडीच्या प्रवेशद्वारावर मोठी कमान बांधण्यात यावी. हा वॉर्ड अनुसूचित जातीसाठी आरक्षित असून या वॉर्डात समाज कल्याण खात्याकडून व मागासवर्गीय असणाऱ्या निधींचा वापर करून येथे आरक्षित जागेत सुशोभित समाज मंदिर, त्यामध्ये व्यायामशाळा, ग्रंथालय, वाचनालय व येथील रहिवाशांना सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमासाठी प्रशिक्षित हॉल हे समाज कल्याण निधी व मागासवर्गीय समाजासाठी असणाऱ्या निधीतून उरण नगरपालिकेने बांधून द्यावे. तसेच अनधिकृत बांधकामांसाठी एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांना हाताशी घेऊन इलेक्ट्रिक डीपी रहदारीच्या जागेत लावून अनुसूचित जातीच्या नागरिकांना इजा व धोका निर्माण करणाऱ्यांवर कारवाई करावी. याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष संजय गायकवाड यांनी उरण नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे तक्रार व मागण्यांबाबत अर्ज केले आहे. याबाबत अत्यावश्यक गरजेच्या मागण्यांबाबत दखल न घेतल्यास उरण तहसीलकडे वरील मागण्यांच्या संदर्भात कारवाई करण्याकरिता मोर्चा काढून निवेदन देण्यात येईल व वरील कामांबाबत नगरपालिकेने व एमएसईबीच्या मागण्यांच्या संदर्भात कारवाई न केल्यास मोर्चाच्या ठिकाणी स्वतः आमरण उपोषणासाठी बसण्याचा इशारा दिलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.